धन्यवाद पुढची दहा मिनिटे स्वतःला देण्यासाठी. ध्यान तुम्ही कोणत्याही आरामदायक कम्फर्टेबल पोजमध्ये करू शकता. त्यासाठी कोणताच कठोर नियम नाही. तुम्ही मांडी घालून जमिनीवर किंवा बेडवर बसू शकता किंवा खुर्चीवर पण बसू शकता. पाठीचा कणा आरामात पण ताठ असेल याची मात्र काळजी घ्या. गरज पडल्यास पाठीसाठी आधार वापरा. हाताचे तळवे मांडीवर आकाशाच्या दिशेला करून बसा. मेडिटेशन, ध्यान. चेहऱ्यावर एक स्मित हास्य असू द्या. अगदी प्रसन्नपणे हळूवार दीर्घ श्वास घ्या आणि श्वास बाहेर सोडून पूर्ण शरीर सैल सोडा. रिलॅक्स करा. तुमचं पूर्ण लक्ष श्वासोच्छवासाकडे घेऊन जा. श्वास आत येतोय, बाहेर जातोय. श्वास आत येतोय, बाहेर जातोय. श्वास आत येतोय, बाहेर जातोय. आत येणारा श्वास तुम्हाला ऊर्जा, एनर्जी देत आहे आणि बाहेर जाणारा श्वास तुमच्या मनाला, शरीराला हलकं करत आहे. पूर्ण शरीर सैल सोडा, रिलॅक्स करा आणि मनाला शांत होऊ द्या. काहीच करायचा प्रयत्न करू नका. Just relax, relax. ते जिथे जातंय तिथे जाऊ द्या. त्याला काही सूचना देऊ नका. मनात काहीच भावना ठेवू नका. कोणताही विचार नाही, कोणताही विचार नाही.